हाय हॅलो नमस्ते, आपण पाहूया लग्नाची बेडी. राघव व मधू दोघेही प्लॅन केलेले असतात. आपल्याला आज पिंकीकडून काही ना काही करून सत्य काढून घ्यायचं आहे. ती इथे का आली आहे आणि कशासाठी, कृष्णा कुठे आहे, हे सर्व तिच्याकडून आपल्याला माहिती घ्यायची आहे, कृष्णाबद्दल माहिती घ्यायची आहे. तसे म्हणत राघव पिंकीसोबत खूप गोड बोलत असतो व चांगले बोलत असतो व तिला म्हणत असतो की आपण दोघे लग्न केलं पाहिजे आणि मला आता असं एकटं राहावं असं वाटत नाही, किती दिवस राहावं, तुम्ही जे बोलता आहात ते बरोबर आहे, आपण लवकरात लवकर लग्न करू, असे तो पिंकीला म्हणत असतो. आणि इकडे मधू तिच्या पाण्यामध्ये ट्रूथ सिरम मिक्स करत असते, म्हणजे खल्ल खरं बोलणारी औषध. राघवने मधूला सांगितलेला असतो, मी इकडे बोलत असताना तिकडे तिच्या पाण्यामध्ये तू ते ट्रूथ सिरम मिक्स कर, म्हणजे ती सर्व काही खरं बोलेल. आता राघव तो ग्लास घेतो व तो पिंकीला देतो व म्हणू लागतो, हे घ्या, तुम्ही थोडं पाणी प्या आणि विचार करा आपलं दोघांचं लग्नाबद्दल. मी थोडं घाई केलं आहे असं मला वाटत आहे. तेवढे बोलून तो तिथून निघून जातो. इकडे पिंकीला शक येतो व तो विचार करू लागते, काहीतरी नक्कीच प्लॅन केला आहे या दोघांनी आणि इतके चांगले कसे काय बोलत आहेत बरं, दाल में कुछ काला है, अशी ती म्हणून ती ग्लासमधले पाणी सर्व पिऊन लागते. इकडे दुरूनच मधू व राघव ते पाहत असतात. इकडे आपण पाहतो रेश्मा कॉमेडी व्हिडिओज पाहत बसलेली असते व ती हसतही असते. तिथे रुक्मिणी येते व तिला विचारू लागते, अरे काय हे स्वयंपाक कोणी अजून केलेला नाही, अजून रेडी नाही. रेश्मा ते ऐकून घेत नाही, कारण ती व्हिडिओ पाहत असते आणि हेडफोन्स घातलेले असते. रुक्मिणी तिच्या जवळ जाते, तिच्या कानातील हेडफोन्स काढते व तिला म्हणू लागते, काय चाललं आहे हे सर्व आणि कामं कोण करणार घरातले, अजून स्वयंपाकसुद्धा रेडी नाही आहे, आता आग लागली आहे आग. रेश्मा म्हणते, आग कुठे लागली आहे बरं? रुक्मिणी म्हणते, पोटामध्ये लागले आहे, अजून जेवण झालेलं नाही, कसं व्हायचं मग, आणि काय चाललं आहे बरं तुझं हे? आणि तू आता घरामध्ये शांत बसायचं नाहीस, तुला एकच सांगतो, तू कायमची इथं कामं करायचीस, आता तू या घरची सून नाही आहेस, त्या डिवोर्स पेपरवरती तुने साईन केले आहेस ना, त्याच्यामुळे आता तुझं काहीही मी ऐकून घेणार नाही. आधी तुझी नखरे सहन करून घेत होतो, पण आता ते चालणार नाही, तुला इथं कामं करावं लागेल. आणि राजश्री काय दोन दिवस झालं गेली आहे, घरातली कामच होत नाही आहेत, ती बिचारी तुम्हाला न सांगता सर्व कामं तीच करत होती, म्हणून सर्व कामं होत होती. तेवढ्यात तिथे पिंकी येते व रेश्माला म्हणू लागते, रेश्मा हे बघ, तू चुकले आहेस, तू डिवोर्स पेपरवरती साईन केले आहेस, आता तुझा या घरामध्ये काहीही अधिकार नाही, आता तू इथे सांगेल ते फक्त काम करायचं आणि या घरची तू सून नाही आहेस, असंच बोलायचं आहे ना रुक्मिणीताई तुम्हासनी, असे पिंकी त्यांना बोलते.
बाहेरून राघव व मधू दोघेही पिंकीला पाहत असतात. ती खूप तिथे बोलत असते. राघव म्हणतो, ही सर्व सत्य इथेच सांगेल, तिला आधी तू घेऊन इकडे बाहेर चल. तिथे मधू येते व पिंकीला बोलू लागते, ए पिंकी, मला तुझ्याशी काम आहे, चल जरा बाहेर जाऊया आपण. पिंकी म्हणते, तुझं काम माझ्याशी काय आहे आता आणि काय बरं काम काढले आहेस, अशी पिंकी बोलू लागते. मधू म्हणते, अगं असं काय करतेस, चल तुझ्याशी महत्त्वाचं काम आहे, ते इथे मी सांगू शकत नाही. पिंकी म्हणते, अरे ही सर्व आपलीच माणसं आहेत. रुक्मिणीताई, तुम्हासनी काही प्रॉब्लेम आहे का? रेश्मा, तुला काही प्रॉब्लेम आहे का? अशी पिंकी विचारू लागते. त्या दोघेही म्हणतात काहीही नाही. पिंकी म्हणते, बघ ह्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तू इथे सांग काय असेल ते. मधू म्हणते, अगं खूप महत्त्वाचं काम आहे, तुला सांगत आहे ना. तसे म्हणत तिचा हात पकडते व पिंकीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे पिंकी तिचा हात झटकते व म्हणू लागते, हे बघ असा हात वगैरे लावायचा नाही मला, तुला किती वेळा सांगितलं आहे, आणि पिंकी आहे मी पिंकी, तू हलक्यात घ्यायचं नाही मला. मधू ही तिच्याशी भांडू लागते, काय करणार आहेस तू? तेवढ्यात तिथे राघव येतो व मधूला बाजूला करतो व त्याला म्हणू लागतो, अगं काय करत आहेस तू हे, आपलं काय ठरलं होतं आणि तू इथे येऊन भांडण का करत आहेस तिच्यासोबत? राघव पिंकीला शांत करतो व तिला म्हणू लागतो, हे बघ मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तू सर्व सत्य सांगणार आहेस आणि मला खरं खरं सांगायचं, तू इथे का आले आहेस आणि कृष्णाचा आणि तुझं काय संबंध आहे, तुम्ही दोघे फ्रेंड्स कसे काय आहात, हे सर्व मला तू खरं खरं सांगणार आहेस. पिंकी बोलू लागते, कोण कृष्णा? मी कृष्णाला नाही ओळखत. राघव सांगू लागतो, मग तुम्हीच तर बोलल्या होत्या ना की तुमचा नवरा कृष्णासोबत पळून गेला आहे म्हणून. पिंकी म्हणते, अहो माझ्या धनीबद्दल तुम्ही असं बोलायचं नाही, माझे धनी खूप चांगले आहेत, हे सर्व मी त्या सिंधूच्या सांगण्यावरून केलं आहे. राघव म्हणू लागतो, काय बोललात तुम्ही, सिंधू? आणि कुठे आहे ती आणि तुम्हाला का सांगितलं आहे हे सर्व, आणि माझ्यासमोर का येत नाही ती, आणि ती माझ्यापासून दूर का आहे, सावीला का दूर केलं आहे, काही सांगशील का? तर पिंकी सांगू लागते, ते मला काय माहीत नाही. तशी म्हणून ती खाली बसते. राघव मधूला बोलू लागतो, हे बघ तुला मी बोललो होतो नव्हे, सिंधूच कृष्णा आहे म्हणून. इकडे पिंकी जोराजोराने हसू लागते व ती म्हणू लागते, झालं का, तुम्हाला जे पाहिजे होतं ते मिळालं ना? राघव म्हणू लागतो, काय बोलणं आहे तुझं, नेमकं तुम्हासनी काय म्हणायचं आहे? तर पिंकी सांगू लागते, तुम्ही त्या पाण्यामध्ये मिक्स केलं आणि माझ्याकडून सर्व सत्य उगावून घ्यायचं ठरवलं, मला काही कळत नाही का? पिंकी आहे मी पिंकी, मला काय समजत नाही का?
आणि राघव भाऊजी, तुम्ही विश्वासात घेऊन मला विचारलं असतं तर मी सर्व सांगितलं असतं की नाही, कृष्णाबद्दल माहिती तुम्हाला दिली असती की मी. तुम्ही हे सर्व करायची काय गरज होती? मला असं वाटलंसुद्धा नव्हतं की तुम्ही असे करशीला म्हणून. पुढे पिंकी म्हणते, मला सिंधूबद्दल माहिती सर्व कृष्णाने सांगितली होती, कारण तुम्ही तिला सारखे सिंधू सिंधू म्हणत होता, ती स्टोरी मला तिने सांगितली होती. इकडे पिंकी म्हणते, माझ्याकडून सत्य उगावून घ्यायचं इतकं सोपं नाही आणि एकाला दिलेला शब्द मी चांगल्या रीतीने पार पाडते. राघव त्याच्या रूममध्ये येतो व तो स्वतःला गिल्टी फील करून घेत असतो व तो म्हणत असतो की काय केलं मी हे, एका मुलीला सत्य उगवून घेण्यासाठी त्या ट्रुथ सिरमचा वापर केला मी, फार चुकीचं केलं हे सर्व. राघव पुढे बोलतो, हे मी सिंधूसाठी करत आहे सर्व, सिंधूवर खूप विश्वास आहे, खूप माझा प्रेम आहे, त्याच्यामुळे हे सर्व होत आहे. तेवढ्यात तिथे पिंकी येते व राघवला सांगू लागते, तुमचा त्या सिंधूवर इतका विश्वास आहे ना, तर त्याच्यावर भरोसा ठेवा. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो. राधिका.